मित्रांनो, आपल्या दर्यापूर विधानसभा हा मतदारसंघ राखीव आहे. या मतदारसंघाची परिस्थिती मित्रांनो अशी झाली, कोणी यावे आणि टिकली मारून जावे. आम्ही लहानपणी खेळ खेळत होतो हा, कोणी यावे टिकली मारून जावे, तशीच या मतदारसंघाची आज परिस्थिती झालेली आहे. मतदारसंघात बाहेरील उमे उमेदवार एवढे धुमाकूळ करून राहिले की त्यांचं पाच वर्षात या मतदारातील लोकांसाठी कुठल्याच प्रकारचं कार्य नाही. अरे मागच्या वेळेस तर अभिजित अडसूळ पंधरा दिवसात तिकीट लागली आणि निवडून आले हो. तसंच आताही या विधानसभा मतदारसंघातील लोकांना हे नेते आणि उमेदवार मूर्ख समजत आहेत काय? आणि या मतदारसंघातील मतदार सुद्धा एवढा मूर्ख असेल का? अरे ज्यांनी पाच पाच वर्ष इथे गांडा घातले, समाजसेवा करताना प्रत्येकाच्या ते कामात पडले, त्यांची एक अपेक्षा होती की मलाही तिकीट पक्षाचं भेटेल, पण आज पक्ष प्रवेश पंधरा दिवसात पक्षप्रवेश आणि पैशाच्या जोरावर गाव पातळीवरचे नेत्यांना प्रलोभने देऊन आणि मोठमोठ्या पुंज्या देऊन हे तालुका जिल्हा पातळीवरचे नेत्यांना विकत घेऊन आणि पैशानं तिकीट आणून हे मतदारावर लादले जातात. म्हणजे आमच्या दर्यापूर मतदारसंघातील मतदार यांना तुम्ही एवढं मूर्ख समजता काय? अरे तुमचं कुठल्याच प्रकारचं या मतदारसंघासाठी योगदान नाही. तुम्ही पाच पाच वर्ष या मतदारसंघाला निवडून आल्यावर वाऱ्यावर सोडता, शेवटल्या एका वर्षात फक्त ते कामं हे ते तामझाम चालता. कोणी म्हणते की आम्ही कामे केले, कोणी म्हणतो आम्ही कामं करू. डेव्हलपमेंटच म्हणजे सर्व काही आहे काय? आज बळवंत भाऊ सारखा सामान्य खासदार निवडून आला म्हणून सर्वसामान्य माणूस त्या माणसाच्या घरी जाऊ शकते, पण त्यांनीही घराणेशाही इथं लादावी नाही, त्यांनाही माझी विनंती आहे. इथं जसं घराणेशाहीचा उमेदवार नको, तसाच मी मतदारांना विनंती करेल की बाहेर गावातून म्हणजे बाहेर या मतदारसंघाच्या व्यतिरिक्त जो बाहेर इथं लादल्या जाईल, मग तो कोणत्याही पक्षाचा असो, तो बीजेपीचा असो, काँग्रेसचा असो, उबाठाचा असो, शिंदे सेनेचा असो, कुठल्याही पक्षाचा असो, त्याला मतदान मागू नका, मारू नका, त्याला डिपॉझिट त्याचं जमा केल्याशिवाय सोडू नका. जातपात धर्म वेगळा ठेवा. जसं बळवंत भाऊच्या वेळेस जातपात धर्म वेगळा ठेवून एक नवनीत राणाच्या समोर सक्षम पर्याय ठेवला आणि आज अमरावती जिल्ह्याचं नाव पूर्ण हिंदुस्थानमध्ये गाजलंय की नाही, इथला मतदार हा एक नंबरचा सुज्ञ आहे. ज्या बाईने मुस्लिम आणि बुंदांची मतं घेऊन निवडून आली होती, तिलाच त्याच मतदारांनी नाकारलं. तसंच यावेळेस माझं असं म्हणणं आहे, दर्यापुरातील सर्व मतदारांना माझी विनंती आहे, लादलेला उमेदवाराचं डिपॉझिट या वेळेला जप्त झालंच पाहिजे. हे पैशानं गावपातळीचे नेते विकत घेतात. आज हे फिरताना फक्त गावपातळीच्या नेत्यांच्या घरी जातात. नेता म्हणजे सर्व गाव नाही आहे, हे यावेळेस लक्षात ठेवायला पाहिजे. कारण यावेळेस सर्वांना लोकसभेत लोकांनी दाखवून दिलंय की जगातल्या सर्वात मोठ्या पक्षाची आज काय दानादन उडवली होती म्हणून. कारण या येणाऱ्या या पाच वर्षात या बीजेपीच्या फडणवीसने एवढं नीच पातळीवरचं राजकारण नेऊन टाकलंय की आज कोणाच्याही विश्वास ठेवायला जागाच नाही. कोण कुठल्या पक्षाचा राहील, कोण कुठं निवडून. आज आपण ज्या पक्षाला मत मारतो, ज्या विचाराच्या विरोधात मत मारतो, तो ज्याच्या विरोधात मत मारला त्याच्यासोबत जाऊन बस बसत आहे. ही राजकारणातली नीतिमत्ता पुरी खायला गेलेली आहे आणि ही नीतिमत्ता बदलवायची असेल तर कुठेतरी परिवर्तन झालं पाहिजे. म्हणून ज्या लोकांनी या मतदारसंघात कित्येक वर्ष काम केलं, समाजसेवा केली, गोरगरीब जनतेच्या कामात पडला, अशाच लोकांना मी विनंती करेल पक्षांना की त्यांना अशाच लोकांना तिकीट द्या. समजा पक्षांनी तो उमेदवार जर लादला बाहेरचा, तर मतदाराला विनंती करेल की त्याचं डिपॉझिट जप्त केल्याशिवाय सोडू नका. आज बाहेरचे उमेदवार पैशाने गळगंज आहे, त्यांच्या मागे तो गाडीचा ताफा पाहिला की अचंबा वाटतंय की तुम्ही आम्हाला एवढं मोठं समजता का रे की पंधरा दिवसात येऊन तुम्हाला आम्ही आमदार करावं? हे आता होणार नाही. आम्हाला मंत्रिपद नको, आम्हाला काही नको, आम्हाला आमचा स्थानिक जो नेता आहे, जो पाच वर्ष झटलेला आहे, तोच आम्हाला हवा. आणि मी विधानसभा क्षेत्रातील अंजनगाव आणि दर्यापूर तालुक्यातील प्रत्येक पक्षाच्या लोकांना म्हणजे नेत्यांना सुद्धा विनंती करतो की अरे लाचारी नका करू रे, तुमच्यासाठी हा कार्यकर्ता जो तुम्ही जपलाय तोच तुमच्यासाठी येईल रे कामात. तुम्ही थोड्याशा पैशाच्या जोरावर तुम्हाला विकत घेतल्या जातं आणि वरिष्ठाला तुम्ही दबून तुम्ही लाचारी स्वीकारता, असं नका करू रे. तो खमके आहे बडनेरातला विधानसभा बीजेपीचा, त्यांना शेवटपर्यंत राणाला विरोध केला, अजूनही तट आहेच. इथे राणा जरी उभी राहिली तर ती आपल्या मतदारसंघातली नाही आहे. इथं अभिजित अडसूळ आपल्या मतदारसंघातला नाही आहे, इथं देवपारे आपल्या मतदारसंघातला नाही आहे.
बाहेरच्या लोकांना जागा दाखवून द्या. अरे उठसूट कोणाले कोणी धरलं की आलं दर्यापूर मतदारसंघात राहिलो उभं, पैशाच्या जोरावर नेते दिलं, पंधरा दिवसात पैशाच्या जोरावर सर सगळीकडे गावगाव फिरून प्रचार यंत्रणा, काय बॅनर काय. अरे बाबा, त्या कावड यात्रेला बॅनर पाहिले कशाचे कसेच. आता तर मी तर ऐकलं की ह्या बाहेरच्या उमेदवारांना म्हणते गणपतीच्या वर्गण्या एवढ्या जोऱ्यानं फाडल्या, पैसे खून घ्यायचे, पण हा स्थानिक उमेदवार फाडू शकत नाही ना. काही काही तर दर्यापुरातले नेते असे आहेत म्हणते की ते पैशाच्या धाकानं वर्गणी मागतील म्हणून दहा दहा दिवस निघाले नाहीत. अशी अशाची काही परिस्थिती आहे. पण तुम्हाला व्होटिंगच्या वेळेस लाज नाही वाटत त्या त्या गावात कसे जातात? अशी परिस्थिती दर्यापुरातली आहे. म्हणून मी मतदाराला विनंती करतो की तुम्ही अशा लोकांना नेऊ नका. स्थानिक यावेळेस स्थानिक उमेदवारच निवडून आला पाहिजे. कोणी म्हणत असेल की बा तुम्ही एवढे मूर्ख समजता काय का, तेवढा लायबल माणूस तुमच्या पक्षात नाहीच आहे. अरे प्रकाश पाटील जेव्हा उभे राहिले सातवा आठवा वर्ग असतील, शिक्षणाबाबतीत फार कमी आहे, पण त्यांनी या मतदारसंघाचं डेव्हलपमेंट कसं केलं हे पहा. ते शहानूर प्रकल्प कसा आणला तो पहा. म्हणजे सुशिक्षित माणूस आणि उद्योगपती, आणि हेच तुम्हाला मतदारसंघात पाहिजे काय? सर्वसामान्य माणूस जरी मतदारसंघातला असला तरी त्याला निवडून द्या, तो डेव्हलपमेंट शंभर टक्के करेलच. ज्वलंत उदाहरण आपल्याला प्रकाश पाटील भारसाकडे आहे. बाकी नेत्याची ऐकू नका, कोणाचीच ऐकू नका. धन्यवाद. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करण्यास विसरू नका. हे माझेच नाहीत, हे पुरे मतदारसंघातले विचार आहेत. यानंतर मतदारसंघाला स्थानिक पाहिजे की हे उपरे पाहिजेत, यासाठी मी आता गन्ना का फन्ना यूट्यूब चॅनल माध्यमातून मी सर्व तालुका पिंजून काढणार आहोत. लोकांच्या सुद्धा भावना आपल्यापर्यंत पोहोचवत आहोत, पण पहिल्यांदा मी माझ्या भावना पोहोचवल्या, ह्या लोकांच्याच भावना आहेत. धन्यवाद. गन्ना का फन्ना यूट्यूब चॅनल दर्यापूर.